दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर 8956442991, सचिन पाटील 8956442992, 7350204344, संदीप चौगले 8956442995, डॉक्टर शरद पाटील 8956442997, कृष्णात खामकर 8956053201, ज्योतिराम खामकर 8956053202.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
काल गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार संदीप सावंत यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की राजारामपुरी 11वी गल्ली येथे एक इसम गांजा विक्री करत आहे. त्याप्रमाणे संदीप सावंत यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांना या घटनेबाबतची माहिती दिली. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण व गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने व अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. या छाप्यात सनत प्रताप देशपांडे याला ताब्यात घेऊन त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील 78,250 रुपये किमतीचा 3 किलो गांजा व मोबाईल असा एकूण 88,250 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.